पाहिजे किती अडचण असताना सुद्धा सगळ्यांनी मिळून ते आहे ती निवडणूक लठे आणि जिंकूड सुद्धा ते तुम्हाला करावं लागेल नाशिकमध्ये आता हा ठीक आहे आणि अजकल्ल कमनांमध्ये जे आहे प्रश्न असेल तर तिथे करताय नाशिक शहराचं काम जिल्ह्याचं पाणी करतं ते कोणी आल्या जातात गोंदियाला मला द्यायला सांगितलं मी सांगितलं की जाणार नाही कित्येक वर्षापूर्वी एक पाच सात आठ वर्षापूर्वी असेल कदाचित उद्धव ठाकरे वेळेला असेल मुख्यमंत्री असताना मला सांगितलं होतं की पालकमंत्री म्हणून धुळ्याची व्यवस्था केली होती पण काय करायचं असं ते नाशिकमध्ये घंट सोडून मी पुढे राहू आणि गोंदियामध्ये म्हणजे दोन तीन दिवस लागले माझाने जायचं मग तिकडे जायचं मग परत गाडी बघायची पुढे जायचं तिकडे सुदैवाने जे आहे मुख्यमंत्र्यांनी सर्वांना शेवटी झेंटावंदन करणं महत्वाचं ते तुम्ही कुठे करता हा महत्वाचा मुद्दा नाही आणि वर्तमानपत्रात पाहिलं गरीबीच्या झोपी वक्तव्या तिथली मुलं झेंडा फडकवित होत ते जे आहे खरे झेंडा वंदना तुम्ही ते कुठे करणार नाही झेंडा एकच आहात एक देशाचं जे आहे शक्ती दाखवणार शक्ती दर्शक हा ध्वज एकच आहे त्याला तुम्ही वंदन करणं हे महत्वाचं आणि म्हणून ते करण्यासाठी आपण जमलेला तुम्ही मेळा आलेला कामामध्ये तुम्ही सुद्धा लक्ष दिलं पाहिजे बोललं पाहिजे अडचणी असतील चूक असेल तर त्याच्या विरोधावर सुद्धा उठवलं पाहिजे हे तू काही हे करा पण शहर तुमचं आहे शहर नाशिककरांचं आहे त्यामुळे नाशिककरांना काय पाहिजे आहे नाशिकमध्ये सुद्धा अनेक विचारवंत आहेत आर्किटेक्ट्स आहे टाउन प्लानर्स आहेत सगळे आहेत सगळ्यांना नाशिकच्या चांगलं काळजी आहे तर सगळ्यांना बरोबर घेऊन ह्यापुढे सुद्धा नाशिकमध्ये विकास कामं झाली पाहिजेत याच्याकडे आपण लक्ष देऊया निवडणुकीमध्ये अजित पवार आपले अध्यक्ष आहेत प्रांताध्यक्ष गडकरी साहेब आहेत तुम्ही इथे काय कराल याच्यावर सगळं अवलंबून आहे ते त्यांचं काम करतील आम्ही आमचं काम करू तुम्ही काय करणार आहात हे महत्वाचं आहे आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे हे सगळं करायचं आहे ते मी मगाची सुरुवातीला सांगितलं स्वराज्य मिळालं पण स्वराज्य मिळण्यासाठी शेवटच्या घटकांपर्यंत तुम्हाला पोहोचलं पाहिजे त्यामुळे महानगरपालिका जिल्हा परिषद आमदार खासदार यासाठीच आहे त्या देशातील शेवटच्या माणसांपर्यंत काळजी घ्या त्याचं घर असेल त्याचं शिक्षण असेल त्याचं आरोग्य असेल त्याची नोकरी असेल त्या बाबतीत सगळी काळजी घ्यावी आज सकाळी आपण भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सुद्धा भाषण स्वसामर्थ्यांचा नारा त्याने दिलेला आहे मग ती आधुनिक प्रकारची शस्त्र असते इतर काही गोष्टी असतील स्वदेशीचा नारा सुद्धा त्यांनी दिलेली लक्षात ठेवा त्यावेळेला अमेरिकांचा अमेरिकामध्ये पन्नास टक्के आम्ही टॅक्स लावणार त्यावेळेला मी सांगितलं स्वदेशीचा नारा हा स्वदेशीचा नारा महात्मा गांधींनी आझादीच्या लढाई दिला होता आणि मग चरखा चालवून जे आहे ते कापड खादीचं कापड आपण त्यांना घालत होतो बाबू गेनूंनी जे आहे इंग्रजांच्या कापडाच्या ट्रक समोर आपल्या प्राण्याचं बलिदान दिलं कापडाच्या होळ्या झाल्या हे ते प्रतिकात्मक होतं आपण आपल्या देशातील जो माल आहे जे उत्पादन आहे त्याचा आपण उपयोग करतो इतर देश मदत करत नसतील पण हे विसरता येत नाही भारत अनेक भाषांचा अनेक जातींचा अनेक राज्यांचा अनेक धर्मांचा असा हा देश आहे इथे एका ठिकाणी बर्फ आहे तर खाली केरळमध्ये मून आहे सगळ्या प्रकारचे जे आहे धान्य असते वस्तू आहे बनवत आहे पण विज्ञानामध्ये आपण पुढे गेलं पाहिजे हे आज प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे आपण ते हो। सिंधूची लढाई आपण पाहिली त्यांनासुद्धा सगळ्या भारताला वंदन केलेलं आहे असे प्रसंग परत घडू नये यासाठी एकच करा आपल्याला करावं लागेल भारत बलवान करावं लागेल कुणाचीही भक्तदृष्टी आपल्या देशाकडे उद्धव काम आहे पण ते काम जे आहे लहानांपासून मुठांपर्यंत मागासापासून तर उच्च वर्ग्यांपर्यंत स्त्रियांपासून पुरुषांपर्यंत सगळ्यांचंच ते काम आहे सगळ्यांचं ते कर्तव्य आहे भक्ताची जाणीव सगळ्यांनाच अत्यंत मिळालं पाहिजे पण कर्तव्याची जाणीव ही पहिल्यांदा ठेवली जॉर्ज के अमेरिकेचे राष्ट्रपती होते ते हेच म्हणायचे देशापासून काय पाहिजे हे तुम्ही सांगता देशाला तुमच्यापासून काय पाहिजे याचा अगोदर विचार करा आणि मग त्या कर्तव्याची जाणीव तुम्ही ठेवा हक्क वापस तुम्हाला मिळतील त्याचे कर्तव्य आपण पार पाहूया पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून त्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी